अनेक रस्ते खराब झालेले आहेत आणि औद्योगिकदृष्ट्या आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्व असलेल्या कुडाळ मालवण मालवणचे दररोज लोक कुडाळा येत जात करत असतात हॉस्पिटलच्या माध्यमातून असून देत शिक्षणाच्या माध्यमातून असून देत किंवा व्यापाराच्या माध्यमातून असून देत आणि हा रस्ता यावर्षी पूर्णपणे पावसामध्ये खराब झालेला आहे याआधी या रस्त्यावर मी आमदार असताना अनेकदा पैसे खर्च हा रस्ता व्यवस्थित ठेवला होता परंतु गेल्या अडीच वर्षात महायुती सरकारमध्ये आणि आता जवळजवळ दीड वर्षामध्ये या रस्त्यावर कुठलाही खर्च झाला नाही त्यामुळे हा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झालेला आहे यातनं अनेक अपघात झालेले आहेत अपघातामध्ये अनेक तरुण मृत्युमुखी पडलेले आहेत याच रस्त्याची अवस्था नाही तर अनेक रस्ते कसाल मालवण असून देत कणकोली आचरा असून देत आचरा मालवण असून देत कवटी असून देत चेंदवण असून देत किंवा माणगाव असून हे सगळे रस्ते महत्त्वाचे जे रस्ते आहेत ते आज अत्यंत दयननीय रस्त्याची अवस्था झाली आहे परंतु इथल्या लोकप्रतिनिधी या रस्त्याकडे लग बघण्याचं लक्ष नाही दोन दिवसापूर्वी त्यांचाच बॉडीगार्ड माझ्याकडे एक बॉडीगार्ड म्हणून पोलीस होता तो मला सांगत होता की तो त्यांच्याकडे दोन दिवसापूर्वी होता की इथनं जात नाहीत आमदारांनी रस्ता तिकडनं घेतला आहे म्हणजे मालवणवरून कुडाळ जायचं तर हायवे मार्गे ते जातात म्हणजे आपली पळवाट शोधण्याचं काम या आमदारांनी केलं आहे खरं तर काही या आमदारांनी काही मॅनेजर नेमलेले आहेत आणि ते मॅनेजर लोकांचे प्रवेश वेगवेगळ्या कारणाने आपल्याकडे घेत असतात आमिष दाखवत असतात पाच लाखाचा कुठला तरी रस्ता देतो परंतु हा कोट्यावधी रस्त्याचा रस्ता, रस्ता, रस्ता पहिला पूर्ण केला पाहिजे आणि तो पूर्ण न केल्यामुळे आज रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत खरंतर माझ्या कुडाळ मालवणातील जनतेच्या सातत्याने आमच्या सगळे कार्यकर्त्यांना होते आमचे नित्यमळके आहेत मंदार शिरसाट आहेत राजेंद्र नाईक आहेत अमरसेन सावंत आहेत आमचे इथले प्रमुख शेखर गावडे आहेत शिवा भोजने आहेत बाबू टेंपुलकर आहेत आमचे बाबीजोगी आहेत या सगळ्यांकडे सातत्याने आता तालुकापूर हरी गोबरे केले या लोकांकडे सतत्याने लोकमागणी करतात होते की हा रस्त्यासाठी रस्ता सुधारा म्हणून सोशल मीडियावर सुद्धा वारंवार ह्याच्यावर अनेक मिम्स आल्या आहेत अनेक टीका झाल्या आहेत आणि त्यावेळी विरोधकांना सुद्धा लोकांनी आम्हाला विचारलं की विरोधक सुद्धा काय करतायत खरं तर जनतेला मी सांगू शकतो की विरोधकसुद्धा आपली भूमिका बजावत आहेत परंतु गेल्या दीड वर्षात जे आपण लोकप्रतिनिधी निवडून गेलात त्यांची काय अवस्था आहे रस्त्याची गेली त्यांची आपल्या मतासंग काय अवस्था आहे की हे लोकांनी पाहावं आणि म्हणून आम्ही विरोधकावर आमच्या वेळात पोलीस आले आहेत कालच्या आचरा झाराच्या रस्त्यावेळी आमच्यावर आंदोलन केलं म्हणून आमच्यावर गुन्हे नोंद केलात तुम्ही किती गुन्हे सत्ताधाऱ्यांच्या फोनवर आमच्यावर करा परंतु जनतेच्या प्रश्नासंदर्भात आम्ही सातत्याने लोकांबरोबर आहोत आणि लोकांबरोबर राहणार आहोत हा रस्ता अधिकारी आता येतील त्यांनी सांगितला पाहिजे हा रस्ता कधी आम्हाला सुसूसित करू देणार तोपर्यंत हे आंदोलन आमचं मागे घेतलं जाणार नाही आणि संपूर्ण आज बघला महायुती सरकारमध्ये आज सगळ्या पद्धतीने सगळ्या पद्धतीने आज फक्त आश्वासन दिली जातात परंतु या गेल्या दोन वर्षापूर्वी केलेल्या रस्त्यांचे सुद्धा पैसे या ठिकाणी दिलेले नाही आहेत आणि आज काही लोक फक्त पत्र घेऊन या ठिकाणी फिरतात माझी इथल्या पालकमंत्र्यांना माझी इथल्या खासदारांना माझी इथल्या आमदारांना विनंती आहे की तुम्हाला जेव्हा कधी असेल जेव्हा तुम्ही जिल्ह्यात याल आमच्यावर टीका कराच तुम्ही हिंदुत्वाचा विषय तुम्ही घ्याच उद्धवजींवर टीका कराच मत चोराच तुम्ही परंतु या रस्त्यावरनं सुद्धा जा आणि जर वाटलं तुम्हाला आपले जे लोक आपण लोकांनी जे आपल्याला निवडून सुधी झाले पाहिजेत तर हा रस्ता लवकरात लवकर करा आणि शिवसेनेच्या वतीने मात्र हे आंदोलन आज जरी आज आम्ही आज अधिकारी कुठे आहेत बोलवत नाही आता अधिकाऱ्यांनी बोलतो नंतर मॅडम त्यांना कनिष्ठ तुम्ही असता कुठे मॅडम मग तुमचं ऑफिस कुठे आहे आणि एक्झिक्युटिव्ह ऑफिस मग इथले ह्या रस्त्यामध्ये जाताय ना खड्डे पडलेत की नाही मॅडम आता ह्या रस्त्याची सुरू असतो तुम्ही काय केलं काल आम्हाला पत्र काय तुम्ही दिलं जॉब मंजूर आहे का कुठला जॉब मंजूर आहे काय जॉब मंजूर आहे वार्षिक देखभाल दुरुस्तीमध्ये देख <laughs> दे काय करणार आहेत म्हणजे किती रुपये खड्डे म्हणजे कसे भरणार आहेत आता आता आम्ही यायच्या आंदोलनाच्या आधी एक डंपर तुम्ही पाठवलेला त्यांनी सांगितलं तुम्ही पाठवला म्हणून डिपार्टमेंटचं नाव माझ्याकडे व्हिडिओ आहे डिपार्टमेंटचं नाव सांगितलं बरं ठीक आहे तो पाठवला तुम्ही आता तुम्ही खड्डे कसे बनवून प्रोसिजर काय सांगा तुम्ही खड्डे कसे बजवणार आहे जे ओले खड्डे आहेत त्यामुळे खडी करणार म्हणणार खडी म्हणजे काय करणार खडी म्हणजे दगड आणि माती टाकणार हां खडी करणार दगड आणि माती करून साहेब टिकतील काय करणार अहो आणि माती म्हणजे मातीच आहे ना गुरुम बघतो म्हणजे कडक गाडी गुरुम आणि माती एकच आहे एम पी एम म्हणजे काय ते कधी कधी होणार एमपीएम कधी होणार आहे आता वर्क वर्क हां एम पी एम म्हणजे किती किती रुपये मंजूर आहेत ह्या रस्त्याला आता हे आपल्याकडे जे कोडाळा जे आठ किलोमीटर आहेत हां त्यासाठी आणि ह्यांच्याकडे म्हणजे सतत सत्तेचाळीस लाख रुपये ते मंजूर आहेत किती किलोमीटर असण्यासाठी तीस किलोमीटर रस्त्यासाठी लाग ना तीस किलोमीटर आम्ही जे आम्ही काम बघतोय एक किलोमीटर रस्त्यासाठी जवळजवळ वीस लाख रुपये तीस लाख रुपये लागतात ना बीबीएम करायला तुमचं एस्टिमेट बीबीएम करतात बीबीएम करायला एक हो साहेब मेंटेनन्स धरला आता हे आचार सहित लागणार उद्या हे येणार म्हणजे तुमचं कार्पेट रस्ता म्हणजे हा रस्ता होणार असते सर्दीस लागत तुम्ही फक्त चूक करणार काढणार आता आपण फोर हंड्रेडचं पण एक जॉब मागितला त्यासाठी अडीच कोटी कळवले फोर हंड्रेड ते पण म्हणजे अरे या भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय अरे भ्रष्टाचार करणाऱ्या या आमदारांचं करायचं काय साहेब त्या रस्त्यावरनं बाजूने केबल घेतली तुम्ही याच रस्त्यावर त्याचे पैसे तुम्हाला मिळाले काय त्याने द्यायचे पाहिजे ना पैसे आपल्याला इलेक्ट्रिक केबल नेले मॅडम ती मालवण कसा ह्या ह्याच रस्त्यावर हो ना परमिशन मिळाली काय घेतली काय तुम्ही त्यामुळे ते साईडमध्ये आणि रस्ता कसणार ना की नाही होणार बघा आमची काही तुमच्या विरोधात आमचं काय आम्हाला काय हाऊच नाही सगळ्या लोकांना या महिला बघा किंवा या लोकांना आम्हाला आज सगळ्या लोकांनी आम्हाला सांगितलं की सत्ताधारी करत नाही विरोधकांनी काहीतरी करा म्हणून बरोबर सोशल मीडिया तुम्ही बघा सत्ताधारी करत नाही विरोधक करा कारण हे बदल मी हा रस्ता आता म्हणजे होणारच नाही हे फक्त सुटपट्टी लावायला आलेले आहेत तुम्ही आता रस्ता दोन दिवसांनी तुमचं टेंडर मंजूर होणार त्याला वर्क ऑर्डर द्यायला पंधरा दिवस लागणार टेंडर मंजूर आला वर्क ऑर्डर तुम्ही टेंडर प्रोसेस झाली आहे फक्त वर्क ऑर्डर घ्यायचे मग पैसे घेण्यासाठी थांबले काय वर्क ऑर्डर नाही नाही टेंडर प्रोसेस तुम्ही सांगा कधी झाली आहे ठेकेदार कोण आहे त्यांनी काम बिलो घेतले अभाव घेत कोण ठेकेदार आहे झाली नाही मॅडम खोटं काय ते सांगू एक प्रोसिजर टेंडर मध्ये ते हे आहेत काय एल वन एल टू आहेत ती एक प्रोसिजर नंतर तुमची त्यांनी अनामंत भरली पाहिजे नंतर त्यांनी वर्कआउट अशी प्रोसिजर असते ना टेंडर भरला आणि तुम्ही आम्हाला खोटा सांगताय तुम्ही खोटा तरी सांगू नका ना आमच्या तुमची आता काय काय की तुमच्यावर नाही पिशवामुळे अधिकारी आहेत ना त्यांनीच काम घेतलं असं लोक सगळे सांगतात आम्हाला काय माहित नाही पण घेतलंय आणि सव्वीस लाखाचं तुम्ही घेतलं आणि मुजदुम साहेब आम्हाला आता हे कनिष्ठ स्तरावरचे जे घेऊन आले त्यांना बंदुकीचे नाव घेतले जे काम स्वतः करतात आणि पैसे मलिजात खात्री नाही नाही पण हा रस्ता आहे ना आता आम्ही हे आंदोलन आमचं चालूच राहणार आहे तुम्ही रस्ता कधी जाणार त्यामुळे सांगा तो हे तोपर्यंत कधी आठ दिवसात सुरू करतो दहा दिवसात सुरू करतो तुमच्या वरिष्ठांशी बोला मुरुम आणि खडीने रस्ता केला तर राहणार नाही पुढच्या अशी पाऊस पडला आंदोलन करताना आपण बैलगाडीचा वापर केलाय यामध्ये त्यांचं कारण काय खरं तर या रस्त्यावर जाण्याची कुठल्याही फक्त आमदारांच्या आणि खासदारांच्या मोठ्या गाड्या असतात त्यामुळे त्यांच्याकडे जाऊ शकतात सर्वसामान्य लोकांच्या गाड्या जाऊ शकत नाही या बैलगाडीच्या आम्हाला हातावर घ्यावं पालकमंत्री नितेश राणे यांनी बावीस कोटीपेक्षा जास्त निधी या खड्ड्यांसाठी मंजूर केला होता काय असाल या रस्ते फक्त पन्नास साठ लाख रुपये रस्ते आणि आणि खरं तर नियोजन आधी केलं पाहिजे होतं आमच्या सेवा पडणार आहे यार त्यावर लोकांची हे होणार आहे त्यामुळे रस्त्याची लवकरात लवकर सुधारणा होणार नाही असं आम्हाला ते खात्री आहे जिल्ह्यातील खड्डे जे आहेत ते लवकरात लवकर बुजवणार असं देखील पालकमंत्री सांगितलं आता